MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी दिंडीने श्री क्षेत्र आळंदीतून पंढरपूरकडे निघालेल्या माऊलींच्या पालखीचे नातेपुते तालुका माळशिरस या ठिकाणी आगमन होताच सामाजिक बांधिलकीचे जतन करत वारकऱ्यांना दहिवडी येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था यांच्या नातेपुते शाखेकडून पिण्याच्या पाण्याच्या जवळपास चार हजार बॉटल्सचे वाटप करण्यात आले आहे. वारीच्या काळात हजारो वारकरी पंढरपूरच्या दिशेने चालत जात असतात. या संपूर्ण प्रवासादरम्यान त्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची अत्यंत गरज असते. म्हणूनच ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने यावर्षी विशेष नियोजन करून वारकऱ्यांना या स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. वारी ही श्रद्धेचा महापर्व असते, परंतु ती आरोग्यदृष्ट्या सुरक्षित ठरावी यासाठी शासनाने केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक आणि आरोग्यविषयक दायित्व म्हणून याकडे पाहिलं पाहिजे. शुद्ध पाणी मिळाल्यास वारकऱ्यांचा अनुभव केवळ भक्तिपूर्ण नव्हे तर सुरक्षित आणि सन्मानजनकही ठरेल. यावेळी संस्थेचे chairman Arun Gore, vice chairman Mamusheth Virkar, सरव्यवस्थापक रणजित पोळ, संचालक सौ सोनिया गोरे, अर्जुन काळे, संजय गांधी, विजय जाधव, महादेव कदम, बापू जाधव, राजेंद्र जाधव, नारायण विरकर, दत्तात्रय देशमाने, चंद्रकांत जगदाळे, पूनम पोळ, नंदाबाई दडस, जयवंत रोकडे यांच्यासह विविध शाखांचे शाखा प्रमुख, कर्मचारी उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.